प्रतिसाद मिळताना दिसतो, मोठ्या प्रमाणात गर्दी होते आपल्या रोड शोला, मात्र महेश दादा दिसत नाहीये, जे या भागातले आमदार आहेत. काय सांगाल?
ते त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या पक्षाच्या बैठका त्यांच्या चालू आहेत, ते माझ्या बरोबरच आहेत आणि पुन्हा पुन्हा मीडियानं त्याच्यावर संशय घ्यायचं काही कारणच नाही. 2-4 बैठकामध्ये मी स्पष्ट सांगितलं आहे, पॅरलल काम चालू आहे, वेळ थोडा राहिला आहे, आम्ही रॅली करतोय, ते बैठका घेत आहेत आणि त्यांच्या पक्ष कार्यकर्ते वगैरे त्यांच्या बैठका चालू आहेत, कोपरा सभा पण चालू आहेत.
कधी एकत्र दिसाल? म्हणजे अजून 5-6 दिवसच उरले.
4-5 वेळा दिसलो आहे, आज पण दिसेल असं काही नाही.
आपल्या विरोधात पुरावे सादर केले की आपण मॅक्झिमम
त्यांनी दावा केलाय की आपल्याला म्हणजे त्यांनी पुरावे सादर केलेत आपल्या कंपनीची.
बरं, आता तुम्ही सगळे सुज्ञ मंडळी आहात, त्यांनी जे ॲलिगेशन केलंय आणि पुरावे दाखल केले त्याचा काही संबंध आहे का एकमेकाशी? तुम्ही थोडासा तरी विचार करायला पाहिजे, वाचायला पाहिजे. त्यांनी काय पुरावे सादर केले तुम्ही स्वतः मनाला खात्री करून घेतली पाहिजे. आपण सुज्ञ पत्रकार आहात. त्यांनी माझ्यावर सॉफ्टवेअरच्या विषयावर असा आरोप केलेला आहे. हे आहे पानबुडीचं, पानबुडीचा आणि माझ्या व्यवसायाशी काही संबंध आहे का? त्यांनी जे दाखवले पुरावे ते पानबुडीचे आहेत. त्यांना फक्त लोकांचं लक्ष विचलित करणं, माझं लक्ष विचलित करणं, मीडियाचं नेरेटिव्ह वेगळा चुकीचा असा हे करणं, माझा व्यवसायाशी पानबुडीचा काही संबंध नाही. ज्यांनी सांगितलं की मी सॉफ्टवेअरच्या ऑर्डरच्या संदर्भात बोललो त्याचाही काही उल्लेख नाही. मुळात लोकसभेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर त्या त्या खासदाराची चौकशी होते, इंटरनल इंटेलिजन्स डिपार्टमेंट असतं. या खासदाराला माहिती आहे की नाही माहिती नाही आहे, पण खासदारांनी शपथ घेताविषयी आपल्या उद्योगधंद्याशी किंवा वैयक्तिक फायद्याचे कुठल्याही प्रकारचे प्रश्न विचारू नये अशा प्रकारची आचारसंहिता तिथं लोकसभेमध्ये आहे. 15 वर्ष मी लोकसभेमध्ये काम करत असताना मी आचारसंहिता पाळली. माझा कुठल्याही व्यवसायाच्या संदर्भामध्ये मी प्रश्न विचारलेले नाही. आणि आज जे त्यांनी दाखवले ते 8 खासदारांचे प्रश्न आहेत, माझा एकट्याचा नाही आहे. त्याच्यामध्ये विनायक राऊत आहेत, त्याच्यामध्ये आनंदराव अडसूळ आहेत, त्याच्यामध्ये अजूनही 5-6 खासदार आहेत. म्हणजे याचा अर्थ हे 5-6 खासदारांनी म्हणून आम्ही गँग करून प्रश्न विचारले का? नाही. हे कुठेतरी लोकांचं लक्ष विचलित करणं, त्यांना वाटतं की मतदारसंघातली जनता वेडी आहे, भाबडी आहे, त्यांना काही सांगितलं आपण टाळ्या मिळवू. परंतु मी आज तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीत त्या पुराव्याशी माझ्या व्यवसायाशी काही संबंध नाही.
थोडक्यात आपल्याला असं म्हणायचं आहे की देशाच्या सुरक्षेविषयी प्रश्न विचारून आपण चूक केली.
खरं म्हणजे मी सांगतो, देशाच्या संरक्षण विभागाच्या इंटिग्रिटीबद्दल प्रश्न विचारणं हा पोरकटपणा आहे, खरं म्हणजे हा बालिशपणा आहे. 5 वर्षामध्ये जर त्यांना असं वाटलं होतं त्यांनी तक्रार करायची, लोकसभेकडे स्पीकरकडे जर तक्रार केली असती, इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे लोकसभेचं, हे आचारसंहितेचं, त्यांच्याकडे तक्रार करायची, ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे तिकडे तक्रार करायची. 5 वर्ष का गप्प बसले हा प्रश्न माझा आहे. तो 2019 आहे. मग 5 वर्षानंतर का तुम्हाला सुचलं? मी अजूनही सांगतो, पुरावे आहेत, असे खोटे पुरावे काही लोकांना काय कळतं, इंग्लिशमध्ये काहीतरी प्रश्न मांडले दाखवलंय माझं हे, त्याच्याशी कोणीही विचारावं, कोणी सुज्ञ माणूस असावं तर त्याला मला वाटत नाही त्याला काहीतरी मला चर्चेमध्ये एंगेज ठेवायचं आहे, नेरेटिव्ह सेट करायचा, खोटं बोलायचं आणि चर्चेमध्ये एंगेज ठेवायचं. मला वेळ नाही आहे. त्यानं हे सगळे लक्षणं त्यानं निवडणूक हरल्याची लक्षणं आहे.
तुम्ही म्हटला होता की ते गुंतवून ठेवतायत आणि उत्तर देणार नाहीये.
हो,
तुमची ही भूमिका म्हणजे रंग बदलण्यासारखी आहे, सरट्यासारखी, असंही ते म्हणतायत की तुम्ही उत्तर देणार नाही.
आता दिलं की आता उत्तर, अजून काय रंग बदल म्हणजे तुम्ही काय मला नाही नाही तुम्ही त्यांच्यासाठी आलात की माझ्यासाठी आलात?
असं त्यांनी आरोप केलाय. नाही नाही, म्हणून तर विचारतो ना तुमची भूमिका,
मी म्हणून तर मला तुमच्याशी बोलायचं नसतं खरं म्हणजे. तुम्ही सुद्धा त्यांचा नेरेटिव्ह सेट करून आलेला असता.
तुमचं म्हणणं काय आहे असं आमचं म्हणणं आहे.
दादा नाही, तुम्ही स्पष्टीकरण दिलं ते महत्वाचं आहे आमच्यासाठी.
मी माझं पण मी दिलं की नाही स्पष्टीकरण, मग आता तुम्ही परत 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 ते करताय तुमचं हे
स्पष्टीकरण दिलं ते अत्यंत महत्वाचं आहे आम्हाला.
पानबुडीचा आरोप म्हणजे बिनबुडाचा आरोप.
नाही नाही, पानबुडी आणि माझ्या व्यवसायाशी काही संबंध आहे का? मी पानबुडी बनवतो का? तुम्ही विचार करा ना. तो.